10 फुटावर अंतरावर आहे तरी तुमचं पोलीस स्टेशन जागृत नाही. हो ना, पण पोलीस स्टेशन एवढं हे नसतं ना, 10 फुटावर आहे ना.
हा सिरियस आहे. आपण गाडीची वाट त्याला सध्या तर मागं टाकून घ्या.
आता लवकर वाढव ना मग.
कोणाची गाडी आली?
आता वापस गेली नाही, गाडी आली. मोठी गाडी.
अमरावती ते दर्यापूर मार्गावर दोन दुचाकी वाहन समोरासमोर आल्याने भीषण अपघात. अमरावती ते दर्यापूर मार्गावर वलगाव पोलीस स्टेशनजवळ दोन दुचाकी वाहन समोरासमोर आल्याने भीषण अपघात झाला. खासदार बळवंत वानखडे अमरावतीवरून दर्यापूरला जात असताना त्यांना अपघात झाला असं दिसून आल्याने बळवंत वानखडे यांनी ड्रायव्हरला सांगून गाडी थांबवली. घटनास्थळी धाव घेतल्यानंतर जखमी अवस्थेत रस्त्याच्या कडेला पडलेलं दिसून आल्याने वलगाव पोलीस स्टेशनला या अपघाताची माहिती देऊन रुग्णवाहिकेला फोन करून जखमींना अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयात इथं उपचारासाठी दाखल करण्यात आले.
हे दोघं सोबत आहे. हे अमरावती मला
वजन.
हे खासदार साहेब बोलतात.
तिथं पोलीस स्टेशन जवळ हे झालं. हो हो हो, लवकर लवकर पाठवा गाडी.
बाजूला.